जिल्ह्यात स्त्री भ्रूणहत्येच्या घटना वाढतायत. त्यामागे चोरीछुपे गर्भलिंग निदान तपासणी सेंटर कारणीभूत आहेत. नुकताच करवीर पोलिसांनी छापा टाकून एका टोळीचा पर्दाफाश केला होता. त्यामध्ये डॉक्टरसह तीन एजंट्सना अटक केली होती. तर गेल्या दोन वर्षात पोलिसांनी आरोग्य विभागाच्या मदतीनं बोगस डॉक्टरांसह तीसपेक्षा अधिक एजंट्स आणि दलालांना गजाआड केलंय. Kolhapur जिल्ह्यात चोरी छुपे गर्भलिंग निदान केलं जातंय. याबाबत पोलिसी कारवाईनंतर अनेक घटना समोर आल्या. गेल्या काही वर्षात जिल्ह्यात स्त्री भ्रूण हत्येच्या घटनांमध्ये प्रचंड वाढ झाली आहे. चोरी छुपे चालवली जाणारी गर्भलिंग निदान तपासणी केंद्र त्याला कारणीभूत आहेत. या क्षेत्रात मिळणाऱ्या मोठ्या पैशाला भुलून एजंटांची मोठी साखळीच तयार झाली आहे. करवीर पोलिसांनी क्रांतिसिंह नाना पाटील नगरातील म्हाडा कॉलनीतील घरावर छापा टाकून गर्भलिंग तपासणी सेंटरचा पर्दाफाश केला होता. मुलगा होण्यासाठी लाखात औषध देणाऱ्या बोगस डॉक्टरसह तिघा संशयितांना अटक केली. बऱ्याच प्रकरणात मडिलगे खुर्द इथला विजय कोळसकर हा मुख्य आरोपी असल्याचंही सिद्ध झालंय. कमी श्रमात प्रचंड पैसा मिळत असल्यानं कोळसकर सारख्यांचं धाडस वाढतं आणि पुन्हा पुन्हा अशा प्रकारचं कृत्य करण्यासाठी ते सरावतात. घसघशीत कमिशन मिळत असल्यानं एजंटांची मोठी साखळी या क्षेत्रात कार्यरत आहे. एका रुग्णामागं सत्तर ते ऐंशी हजार रुपये लाटले जातात. एजंटाला वीस हजार रुपयांपर्यंत कमिशन मिळतं. त्यामुळं हा गोरखधंदा कधी वाहनात तर कधी कुठल्या तरी झोपडीत चालतो. करवीर पोलिसांनी या विरोधात कारवाईचा धडाका लावलाय. त्यातून राष्ट्रीय पातळीवरील रॅकेटपर्यंत पोलीस पोचण्याची शक्यता असल्याचं निरीक्षक किशोर शिंदे यांनी सांगितलं.
त्याच्यावरती कारवाई करून वेळेत सदर प्रवृत्तीच्या लोकांना जेरबंद केलं जातं आणि ही प्रवृत्ती मोडीत काढली जाते. अजून काही लोक रडारवर आहेत आमच्या. असे प्रकार करणाऱ्यांनी वेळीच सावध व्हावं आणि गर्भलिंग चाचणीचे जे प्रकार चालू आहेत आणि गर्भाशयामध्येच जीवांना मारलं जाते, याबाबत असे प्रकार कोणीही करू नये अशी मी त्यांना विनंती करतो. आणि या बाबत अजून काही लोकांच्याकडे माहिती असल्यास, अशा प्रकारचे कुठे प्रकार घडत असल्यास आम्हाला ती माहिती द्यावी. आरोग्य विभागासोबत जिल्हा पोलीस प्रशासन कारवाई करायला सक्षम आहे.